नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. समाधान नगर येथे वृक्षारोपण. सोलापूर अबोली वृक्षारोपण संघटना व कै.संगप्पा याळगी प्रतिष्ठान वतीने हद्दपार भाग अक्कलकोट रोड समाधान नगर येथे आषाढी एकादशीनिमित्त अनेक ठिकाणी झाडे लावण्यात आली. आप्पासाहेब आळगी दाम्पत्य, लक्ष्मण मुकसाने दाम्पत्य, नगरमधील सामाजिक कार्यकर्ते व महिला मंडळ हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. संस्थापक मल्लीनाथ संगप्पा याळगी, भीमा मुकसाने आदी उपस्थित होते.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.